The lantern family restaurant.
माझं नाव अमर निबरट, मी नागपूरहून आलो आहे आणि खूप छान व्हिडिओ बघून मी इथे श्रीवर्धनला आलो आहे.
समुद्र बघितलास? खेळलास का तू? हो.
म्हणजे तुम्ही सर्व्हिस प्रोव्हाइड करता, खरंच खूप छान. आता आम्हाला इथली taste test करायची आता आम्ही तिथे वेट करतोय. आता आम्ही ऑर्डर केलेली सर.
The lantern, लँटर्नचं सिम्बॉल सुद्धा आहे. इथून बिल बाहेर येतो आणि यांचं बिल झालेलं आहे. नमस्कार मंडळी, कशात सर्वजण? मी जीवन, आपला जीवन व्लॉग तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आलोय आपल्या रेस्टॉरंटला आलेलो आहे. आता सकाळचे जवळजवळ 9:30 10 वाजलेले आहेत आणि आपल्याला आमचा हे परिसर पाहायला मिळतोय रेस्टॉरंटचं. इकडे बाबूराम कचरा काढतोय, कचरा चालू आहे आणि इकडे सुद्धा आपला जो स्टाफ आहे तो कामकाजाला लागलेला आहे, साफसफाई चालू आहे. भार्गवी शाळेत जायला माझ्यासोबत आलेली आहे. ही बघा, ही बघा, भार्गवी आलेली आहे, शाळेत जाणार आहे आता. ट्युशन करून आली ती आता. आणि आपली विहीर ही बघा, ही विहीर आहे आणि स्टाफ आता सुरुवात झालेला आहे कामकाजाला. सकाळचं वातावरण, पाऊस थांबता थांबत नाहीये. नोव्हेंबर महिना आलाय तरी पाऊस अजून जात नाहीये. इकडे यांची साफसफाई चालू आहे. रामपाल आहे इथे, हा बघा, रामपाल साफसफाई करतोय. माऊली, आपल्या माऊलीचं दर्शन आपल्या सर्वांना होतंय. आपल्या श्रीवर्धनची ग्रामदेवता आई सोमजाई. हे आपलं restaurant गेल्या आठवड्यापासून चालू झालेलं आहे, 20 तारखेपासून. आणि छान असा हा प्रतिसाद आपल्यामुळे आपल्या सर्वांना, म्हणजेच आम्हाला तुमचं प्रेम मिळतंय. इकडे हा सगळा स्टाफ वर्ग आहे आलेला आहे. कॅप्टन सुद्धा इथे आलेले आहेत बघा. इकडे रणजित बसलेले आहेत बघा, रणजित आहे आणि अविनाश उठलेले आहेत. हे बघा, अविनाश जीना दाखवत आहे, हे सिनियर कॅप्टन आहेत इथे. आणि कैलासजी पण आहेत, कैलास आहेत आपले कॅप्टन्स आहेत. इकडे संजय सुद्धा आहे बघा, संजय आहे, स्टुअर्ड आहे आपला. आणि इकडे कुंज बिहारी आहे बघा, प्लेट साफ करतायत. आणि चला तर त्यांची साफसफाई चालू आहे आणि आता तयारी होईल. 11 वाजता आपलं हे restaurant चालू होतं. इकडे JCB जाते बघा, ही JCB चालली आहे समुद्रावर. अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर समुद्र आहे. इकडे पाणी टाकलेलं आहे बघा, फेसाळ पाणी इकडे धुतात. आणि तिकडे आपलं किचन आहे, मी किचन आपल्याला दाखवलेलं आहे. भार्गवी आता शाळेत निघालेली आहे बघा, भार्गवी शाळेत निघालेली आहे. चला तर मी आजचा दिवस दाखवणार आहे आपल्याला कसा जातोय तो, कारण पाऊस बघा मी दाखवतोय आपल्याला की अजून सुद्धा ढगाळ वातावरण आहे. नोव्हेंबर महिना सुरुवात झालेली आहे तरी सुद्धा पाऊस जात नाही आहे. चला बघूया आपण आता आजचा दिवस आपला कसा जातोय तो. भार्गवी गेली शाळेमध्ये. तिथे जवळच रवींद्र नारायण राऊत आपलं जे विद्यालय आहे, कनिष्ठ विद्यालय आणि महाविद्यालय सुद्धा आहे तिथे. हे काही पर्यटक आपल्याला पाहायला मिळतात. भरपूर पर्यटक आपल्या श्रीवर्धनला भेट देत असतात. वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळतं आहे.
आता भरपूर customer हे गेलेले आहेत, कारण का शाळा सुरुवात झालेली आहे शाळेना. छान असं हे वातावरण सुद्धा आपल्याला आजच्या दिवसाचं पाहायला मिळतंय बघा. अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर, हाकेच्या अंतरावर आपलं हे श्रीवर्धनचं समुद्रकिनारा आहे. इकडे किचन आपल्याला दिसतंय, Chinese सेक्शन आहे आणि आतमध्ये इंडियन सेक्शन. ही काच, हा डिस्प्ले तुम्हाला पाहायला मिळतोय आणि हा बोर्ड आणि हा ग्राउंड आपल्याला पाहायला मिळतोय आपल्या शाळेचा. इकडे सुद्धा गाड्या लागतात. श्रीवर्धन पाहण्यासाठी म्हणजे श्रीवर्धन तालुक्याला लाभलेलं आपलं दक्षिण काशी हरिहरेश्वर, सुवर्णनगरी आपलं दिवेआगर आणि आपली ग्रामदेवता आई सोमजाई हिचं दर्शन करण्यासाठी लाखो भक्त हे देशविदेशातून येत असतात. इकडे पुढे गेल्यानंतर अगदी हाकेच्या अंतरावर आपला हायस्कूल आहे, तिकडेच भार्गवी आणि जान्हवी शिकतात. चला आता सकाळची वेळ आहे आणि आजचा दिवस आपला कसा जातोय तो तुम्हाला मी दाखवणार आहे. छान असं आपलं नाव सुद्धा दिसतोय बघा, the lantern family restaurant. चला आपल्या व्हिडिओला बनून राहा आणि आजचा दिवस तुम्हाला मी दाखवणार आहे. चला आता सकाळचे 11:30 वाजलेले आहेत आणि हळूहळू कस्टमर्स हे यायला लागलेले आहेत. मी दाखवतो, मयूर सुद्धा आलेला आहे बघा, मयूर सुद्धा आलेला आहे. आणि या साईडला customer आणि आपल्या मुळगाव कोळीवाडीतून आलेले आपले मित्र कंपनी बघा पाहायला मिळतात. झालं जेवण झालं काय?
झालं झालं.
काय मागवलेलं त्यांनी? मागवलेलं पनीर हंडी.
मागवलेली.
पनीर हंडी कशी होती? पनीर हंडी एक नंबर.
एक नंबर होती.
हे मुळगाव कोळीवाडा जो श्रीवर्धनचा आहे तिथून आपले हे मित्र आले होते.
पहिल्यांदा झालं.
चला पहिल्यांदाच आलात आणि कसं वाटलं आपलं restaurant?
भारी, एक नंबर.
एकदम भारी, एक नंबर.
हा, एक नंबर.
आणि टेस्ट पण भारी आहे बघा, हे सांगतायत टेस्ट भारी आहे. इकडे कस्टमर्स आपल्याला दाखवतो. पहिलं आपण यांचं बिल घेऊया. की बघा आमची बिलिंग सिस्टम मी दाखवतो आपल्याला. ही अशी बिलिंग सिस्टम आहे. The lantern, लँटर्नचं सिम्बॉल सुद्धा आहे. इथून बिल बाहेर येतो आणि हे यांचं बिल झालेलं आहे. आपण बघूया किती बिल झालेलं आहे यांचं. 1409. पनीर हंडी वगैरे मागवलेली होती, रोटी वगैरे. चला आपण यांचं बिल घेऊया आणि नंतर आपण आपले सबस्क्रायबर सुद्धा नागपूरवरून आलेले आहेत त्यांच्या ठिकाणी सुद्धा जाऊ आपण. चला आपल्या मुळगाव कोळीवाड्यातून आलेले आपले customer, आपले मित्र पाहायला मिळाले. पण वातावरण ढगाळ आहे अजून. हा बघा ढगाळ वातावरण आहे. customer आता यायला लागलेले आहेत.
इकडे सुद्धा काही कस्टमर्स आलेले पाहायला मिळतात, काही आपल्या गावातून येतात. आणि मी मगाशीच सांगितलं, नागपूरवरून आलेले माझे सबस्क्रायबर आहेत जे इथे पाहायला मिळतात आपल्याला, आपले व्हिडिओ बघून आलेले आहेत. दादा, पुन्हा एकदा तुमचं नाव सांगा सगळ्यांना.
माझं नाव अमर निवरट, मी नागपूरहून आलो आहे आणि खूप छान व्हिडिओ बघून मी इथे श्रीवर्धनला आलो आहे, श्रीवर्धन बीच बघायसाठी आणि अरबी समुद्र न्याहाळण्यासाठी.
बघा, व्हिडिओ पाहून, आपले व्हिडिओ पाहून ते आलेले आहेत. आणि दिव्यागरला जाऊन आलात ना?
हां, दिव्यागरला जाऊन आलो.
दिवेआगर सुद्धा बघून आले. कसं वाटलं दिवेआगर आणि श्रीवर्धन?
दिवेआगर छान, अति सुंदर. आता श्रीवर्धन अजून एक्सप्लोअर केलं नाही, पण आता नक्कीच चांगलं असणार दिव्यागरपेक्षा अशी अपेक्षा करतो.
जरूर जरूर, पुन्हा पुन्हा या. बघा, नागपूरवरून आलेले आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये पण आपल्याला पाहायला मिळालेत की वेगवेगळ्या ठिकाणाहून, महाराष्ट्रातूनच नव्हे तर आपल्या देशातून विविध ठिकाणाहून आपले व्हिडिओ पाहून आपले सबस्क्रायबर येतात. छकुली, तुझं नाव काय?
काशी.
साक्षी.
काशी.
काशी, गुड नेम काशी आहे. आणि इकडे छोटू आहे बघा, काय नाव तुझं?
शिवाजी.
शिवांश. शिवांश आहे बघा. आणि शिवांश, कुठे कुठे फिरून आलास?
मी
दिव्यागर.
दिव्यागर.
दिवेआगर. आणि समुद्र बघितलास?
हो.
खेळलास का तू?
हो.
हो, खेळला. हा, खेळलेला आहे. आणि काशी बघा, चला यांनी सुद्धा आता लंचला आलेले आहेत आपल्या या रेस्टॉरंटला. आणि काय Menu मागवलेत?
काय
हां
लाजवाब, लाजवाब स्पेशल.
हा, लाजवाब, Veg लाजवाब आहे. ते आपल्याला या ठिकाणी संजय सर्व करतोय, ती डिश पाहायला मिळते. इकडे सुद्धा आपले मित्र आहेत, पप्पू दादा आलेले आहेत हरिहरेश्वर येथून आणि संदीप दादा सुद्धा आहेत बघा. पप्पू दादा आहेत, पप्पू दादा टाकळे हरिहरेश्वरून खास आपल्या रेस्टॉरंटला आज लंच करण्यासाठी आलेले आहेत. पप्पू दादा, काय मागवलं आज?
Veg कोफ्ता मागवला.
Veg कोफ्ता.
हा, अप्रतिम जेवण होतं, अप्रतिम, खूप आवडलं. कधी यायचं झालं तर नक्की श्रीवर्धनमध्ये कोणी आला तर नक्की इथे या.
नक्की इथे या. Veg कोफ्ता आणि रोटी आणि आता जिरा राईस मागवलेला आहे त्यांनी. चला, यांचं सुद्धा लंच चालू आहे. आणि ही फॅमिलीसुद्धा मला मगाशी भेटली होती, देवदर्शनासाठी आलेली आहेत, त्यांचंसुद्धा जेवण चालू आहे. आणि इकडे सुद्धा काही कस्टमर्स बसलेले आहेत, पण वातावरण ढगाळ आहे. हा संपूर्ण ढगाळ वातावरण आज पाहायला मिळतंय. दादा नमस्कार, कुठून आलात तुम्ही सगळे?
नमस्ते काका. आम्ही संगमनेरवरून आलो.
संगमनेर.
हो सर.
आणि श्रीवर्धनला याच्या आधी केव्हा आलेले आहेत का?
नाही सर, आम्ही फर्स्ट टाइम आलेलो सर. फर्स्ट टाइम आलो.
फर्स्ट टाइम आलेत.
हो सर.
बघा, हे फर्स्ट टाइम आलेत. आणि श्रीवर्धन कसं वाटतंय? कुठे फिरलात का तुम्ही?
सर, बीच वगैरे वगैरे सर खूप छान आहे श्रीवर्धन सर.
बीच छान आहे.
हा हो सर.
आणि दिवेआगर हरिहरेश्वर
ते पण छान आहे.
ते सुद्धा छान आहे.
आणि बघा बीचचं अट्रॅक्शन आहे. काही लोकांना बीच वगैरे पाहायला मिळत नाही, पण आज आपल्या कोकणातलं आपल्या श्रीवर्धनचं आणि देवभूमी असलेलं श्रीवर्धन बघण्यासाठी हे संगमनेरवरून आलेले आहेत. दादा, तुमचं नाव काय?
अनिरुद्ध.
अनिरुद्ध, आपल्याला कसं वाटतंय श्रीवर्धन वगैरे?
खूप छान.
आणि आमचं हे restaurant हे हल्ली नवीनच चालू झालेलं आहे, आठवडा झाला आहे, पण कसं वाटतंय हे सगळं बघून?
ॲटमॉस्फिअर खूप छान आहे इथलं.
ॲटमॉस्फिअर खूप छान आहे. अजून काय सांगाल आमच्या रेस्टॉरंटबद्दल? तुम्हाला आत्ता पहिल्या क्षणी काय वाटलं या रेस्टॉरंटबद्दल?
एकदम फ्रेश वाटतं, निवांत वाटतं.
एकदम फ्रेश निवांत वाटतंय. बघा छान. दादा, तुमचं नाव काय?
शाहरुख मनियार.
शाहरुख मनियार. आणि याच्या आधी तुम्ही श्रीवर्धनमध्ये भरपूर वेळा आला असाल?
हो, आलो.
आलेला. आणि देवभूमी श्रीवर्धन जी आहे वेगवेगळी आणि हिस्ट्रीसुद्धा या श्रीवर्धनला, हे पाहण्यासाठी भरपूर पर्यटक येतात. तर श्रीवर्धनमध्ये असं काय तुम्हाला फील झालेलं आहे काय?
सर ॲक्च्युली सर इथं आल्यानंतर आम्हाला नाही का पीस ऑफ माइंड फील होतं एकदम, नाही का? आम्ही वर्क करून करून नाही थोडं नाही स्ट्रेसमध्ये असतो, पण इथं आल्यानंतर एकदम रिलॅक्स फील होतो सर. इथलं नेचर झालं, इथलं बीच झालं, खूप अट्रॅक्टिव्ह सर. तर आमचं माइंड एकदम रिलॅक्स असतं. सर्वात महत्त्वाचं restaurant जे तुम्ही ओपन केलं आहे सर नवीन, खरंच खूप चांगलं आहे सर. सर्वात महत्त्वाचं इथली सर्व्हिस झाली, इथलं जे सायलेंट आहे तो झाला, एकदम खूप छान आहे restaurant. तिथे तुम्ही जी सर्व्हिस प्रोव्हाइड करता खरंच खूप छान आहे. आता आम्हाला इथली टेस्ट करायची आता वेट करतो, आम्ही ऑर्डर केलेली सर.
जरूर जरूर टेस्ट पण ते करणार आहेत. आत्ता ऑर्डर्स केलेली आहे त्यांनी आणि त्यांना श्रीवर्धनमध्ये आल्यानंतर एकदम पीसफुल वाटतं. खरंच भरपूर पर्यटक हे श्रीवर्धनला येत असतात आणि एकदम नॅचरल निसर्गाने वेढलेलं आपलं हे श्रीवर्धन पाहण्यासाठी तर येतात, पण आपल्याला पाहायला मिळतं आहे हे नवीनच सुरू झालेलं आपलं Jim's the lantern family restaurant. यामध्ये सुद्धा अगदी शांतता, पीसफुल आणि सर्व्हिससुद्धा अतिशय सुंदर अशी सर्व्हिस या ठिकाणी. भरपूर कस्टमर्स जे जे येऊन गेलेत ते पुन्हा पुन्हा येत आहेत. असं आपलं हे restaurant अगदी समुद्रापासून जवळच असलेलं, 2 ते 3 मिनिटाच्या अंतरावर असलेलं आपलं हे restaurant जरूर तुम्हीसुद्धा या आणि पुन्हा पुन्हा याल असं आपलं हे the lantern family restaurant.